सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत. नवरात्र उत्सव म्हटलं की प्रत्येक कामाची घाई गडबड लगबग सुरू होते आणि यामध्ये महत्त्वाचे काम असते ते कोणत्या दिवशी कोणता रंग वापरायचा, देवीच्या पूजेतही कोणत्या रंगाची साडी देवीला नेसवायची आणि स्वतःही कोणता रंग वापरायचा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. यावर्षी नवरात्र उत्सवाची सुरुवात होत आहे गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबर. या दिवशी आपण देवीची शैलपुत्री या रूपामध्ये पूजा करणार आहोत आणि या दिवशीचा रंग आहे पिवळा. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे 4 ऑक्टोबर. या दिवशी शुक्रवार आहे. या दिवसाचा रंग आहे हिरवा आणि या दिवशी आपण देवीची ब्रह्मचारिणी या रूपात पूजा करणार आहोत. नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजेच 5 ऑक्टोबर, वार शनिवार. या दिवसाचा रंग आहे करडा आणि या दिवशी आपण देवीची चंद्रघंटा या रूपामध्ये पूजा करतो. नवरात्रीचा चौथा दिवस आहे 6 ऑक्टोबर, वार रविवार. या दिवसाचा रंग आहे नारंगी आणि या दिवशी आपण देवीची कुष्मांडा या रूपात पूजा करतो. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच सोमवार, तारीख आहे 7 ऑक्टोबर आणि या दिवसाचा रंग आहे पांढरा आणि या दिवशी आपण श्री दुर्गादेवीची पूजा आपण स्कंदमाता या रूपामध्ये करतो. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजेच 8 ऑक्टोबर, वार आहे मंगळवार. या दिवसाचा रंग आहे लाल आणि या दिवशी देवीची कात्यायनी रूपामध्ये पूजा केली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस बुधवार, या दिवशीची तारीख आहे 9 ऑक्टोबर आणि या दिवसाचा रंग आहे गर्द निळा. तसेच या दिवशी देवीची कालरात्री या रूपामध्ये पूजा केली जाते. नवरात्रीचा आठवा दिवस आहे गुरुवार 10 ऑक्टोबर आणि या दिवसाचा रंग आहे गुलाबी. या दिवशी आपण देवीची महागौरी या रूपामध्ये पूजा करतो. नवरात्रीचा नववा दिवस शुक्रवार, दिनांक 11 ऑक्टोबर आणि या दिवसाचा रंग आहे जांभळा. तसेच या दिवशी आपण देवीची सिद्धिदात्री या रूपामध्ये पूजा करतो. मैत्रिणींनो, आता समजलं ना कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचा वापर करायचा? चला तर मग लागा तयारीला.
मैत्रिणींनो, देवीला त्या त्या दिवशी त्या रंगाची साडी नेसवतात. तसेच स्त्रियाही या 9 दिवसामध्ये या 9 रंगाच्या साड्या वापरतात. तसं पाहिलं तर अवतारांप्रमाणे 9 रंगाचेही महत्त्व आहे. हे 9 रंग म्हणजे आनंद, सुख, समाधानच नाही तर आपला आत्मविश्वासही वाढवतात. या 9 रंगांमुळे नवी शक्ती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा अंगाअंगात भिनली जाते. करणार ना मग योग्य ती तयारी?